अरे, आले नाही का अजून कर्मचारी कोणी? सगळेच पाहिजेत. कुठे गेले? संपावर आहेत का सगळे? हे बघा, आपण आता जे आलेलो आहेत, आपण कृषी कार्यालयामध्ये आलेलो होतो. अक्षरशः आता 11 वाजलेले आहेत. आज मितीला इथं फक्त एक कर्मचारी उपस्थित होता आणि दुसरा पण कर्मचारी आहे, तो आता आलेला आहे. जरा टेबल बघू दे जरा थोडंसं. इथं शेतकरी सकाळी 9 वाजल्यापासून फिरतात. एकतर जे कार्यालय आहे, हे कार्यालय जवळपास केज शहरापासून 1.5-2 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथं कुठलाही कर्मचारी उपस्थित नाही. आणि ही सगळी परिस्थिती पाहता पाहता लोकांची हेळसांड केली जाते. अशा परिस्थितीमध्ये अशा कामचुकार अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करण्याची आपण मागणी करत आहोत. हे बघा तुम्ही आता इथं हे तांत्रिक शाखा विभाग आहे, इथं कृषी अधिकारी विभाग आहे, इथं रोजगार रोहे शाखा आहे, इकडं तालुका कृषी अधिकाऱ्याची कॅबिन आहे. या कॅबिनमध्ये कृषी अधिकारी पण उपस्थित नाहीत. आपण समजू शकतो एखाद्या वेळेस कृषी अधिकारी कुठं व्हिजिटला गेले असतील किंवा कुठं कामानिमित्त असतील, मात्र ह्या ऑफिसमधले कर्मचारी सुद्धा इथं उपस्थित नाहीत. खरं तर हे प्रशासनाला मी सांगू इच्छितो की अशा कामचुकार अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी आपण, हे माझी त्यांना विनंती आहे. कधी आलो आणि आता किती वाजलेले आहेत आणि कशासाठी आलो, तुमचं काय काम आहे आता?
आमचं पाईपलाईनचे कागदपत्र देण्यासाठी आलता, तर ते साहेब नाही तिथं कोणचेच. आणि ते फोन केला तर ते म्हणले इथं कांबळे साहेबाकडे द्या म्हणले.
आहेत का कांबळे साहेब? दिसत का तुम्हाला?
नाही ते इथं नाही तर कांबळे साहेब.
कांबळे साहेब कोण आहेत तुमचे? कृषी सहाय्यक आहेत का कोण आहेत?
नाही नाही, तर साहेब नाही तर दुसरे तर नांदे साहेब.
बरं, कांबळे साहेबाकडे तुमचं काम आहे. आता इथं 11 वाजले.
कसपटे साहेब म्हणले कांबळे साहेबाकडे द्या.
बरं, किती दिवस झाले चक्रा मारतो तुम्ही?
ते 4 दिवस झाले.
4 दिवस झाले.
मग ते खाली गेलतो, खाली ऑफिस बी माहिती नव्हतं, इकडे झालं म्हणून ऑफिस.
तुम्हाला ऑफिस होतं, इकडे आलं ह्याची मग कल्पना नाही.
माहितीच नव्हतं. हां.
हीच अशीच परिस्थिती रोज इथं. मी आज अनावधानानं बीडला जात असताना कार्यालयाला व्हिजिट केली आणि कार्यालयाला व्हिजिट केलेली असताना ही सगळा प्रकार आज समोर आलेला आहे.
मग आता म्हणजे
म्हणून आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ करावा म्हणलं, जी सत्य परिस्थिती आपल्यासमोर सगळ्यांसमोर आली पाहिजे.